श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रीयन डिश या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आज आपण केळीचे मोदक बनवणार आहे. केळीचे मोदक बनवण्यासाठी साहित्य: एक वाटी रवा घेतला आहे, अर्धा वाटी desiccated coconut, milk powder, tutti frutti, एक केळ घेतलं आहे, इलायची, अर्धा वाटी दूध. केळ बारीक करून घ्यायचं. केळ बारीक करून घेतला आहे. कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेतला आहे. आपण बारीक केलेली केळी टाकून घ्यायची त्यामध्ये. हे मिश्रण आपण मोदकामध्ये भरण्यासाठी बनवत आहे. केळी तुपामध्ये चांगली परतून घ्यायची. त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट टाकून घ्यायचं. दोन्ही एकजीव करून घ्यायचं. दोन चमचे मिल्क पावडर टाकून घ्यायची. मिक्स करून घ्यायचं. याचा गोळा होतोपर्यंत त्याला शिजून द्यायचं.
गोळा तयार व्हायला लागला आहे. गॅस बंद करायचा आणि काढून घ्यायचा. कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घेतला आहे. त्यामध्ये रवा टाकून घ्यायचा. बारीकवाला रवा आहे हा. तुपामध्ये चांगला भाजून घ्यायचा. रवा भाजून झाला आहे, काढून घ्यायचा. दोन केळी घेतली आहे, बारीक करून घ्यायची. एक चमचा तूप टाकून घ्यायचं. केळी परतून घ्यायची तुपामध्ये. केळी अशी मॅश करून घ्यायची. तुपामध्ये चांगली परतली की त्यामध्ये भाजलेला रवा टाकून घ्यायचा. मिक्स करून घ्यायचं. दोन्ही चांगले मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये दूध घेतलं होतं ते टाकून घ्यायचं. रवा जर मोठा असेल तर दूध जास्त लागेल, बारीक असेल तर दूध कमी लागेल.
मिल्क पावडर टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. दोन मिनटं झाकण ठेवून घ्यायचं. दोन मिनटं झाले आहे, झाकण काढून घ्यायचं, हलवून घ्यायचं. रवा शिजला आहे, गॅस बंद करायचा. मिश्रण थोडं गार होऊन द्यायचं. आपण जे पहिलं सारण बनवलं होतं ते मोदकामध्ये आपण भरणार आहे. रवा थोडासा थंड झाला आहे, त्यामध्ये इलायची टाकून घ्यायची. खायचा येलो कलर टाकून घ्यायचा थोडासा, मिक्स करून घ्यायचं. मोदकाचं मिश्रण आपण मळून घेतलं आहे. मोदकामध्ये भरण्यासाठी आधी बनवलेलं मिश्रण त्यामध्ये टुटी फुटी टाकायची, मिक्स करून घ्यायचं. साच्याला तूप लावून घ्यायचं, सारण भरून घ्यायचं. आपण पहिलं सारण बनवून घेतलेलं त्याच्यावर अशा छोट्या गोळ्या करायच्या, मध्ये ठेवायच्या, बंद करून ह्या साईडने पण बंद करून घ्यायचं.
अशा प्रकारे मोदक बनवून घ्यायचा. असं भरून घ्यायचं दोन्ही साईडनी. आपण जे सारण बनवलं होतं आत भरण्यासाठी ते भरून घ्यायचं. हे बंद करायचं असं, खालनं पण बंद करून घ्यायचं. अशा प्रकारे मोदक बनवून घ्यायचा. मोदक बनवून घेतले आहे. केशर लावून घ्यायचं. दुधात भिजवून घेतलेलं केशर आहे. अजून छान त्याचा स्वाद येईल म्हणून. केळीचे मोदक तयार झाले आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.